Solapur District Cricket Association secretary. आज सोलापूर हे cricket चं मागील रणजी कोच सुलक्षण कुलकर्णी यांनी स्वर्ग म्हणून संबोधले होते. त्याच स्वर्गात इंदिरा गांधी स्टेडियममध्ये येईल त्या 30 जानेवारी रोजी महाराष्ट्र त्रिपुरा रणजी सामना होणार आहे. या सामन्यात महाराष्ट्र संघाकडून अंकित बावणे, ऋतुराज गायकवाड, अर्शिन कुलकर्णी असे दिग्गज खेळाडू, IPL खेळणारे येणार आहेत. त्याचबरोबर त्रिपुराचे पण एक दोन तीन खेळाडू IPL खेळणार आहेत, पण त्यांचे नावं आले नाहीत, तेही येणार आहे. आणि हे सर्व करत असताना आमचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, सचिव धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, दत्ताना सूर्यवंशी अशा आमचे जे वरिष्ठ लोकांच्या आमच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व इंदिरा गांधी स्टेडियमची आम्ही पाहणी करत आहोत. सर्व सोयी पूर्ण केलेल्या आहेत. त्यांच्या राहण्याची सोय हॉटेल सरोवरमध्ये केलेल्या आहेत. त्यांचं ने आण जाण्यासाठी बसेस केलेल्या आहेत. जेवणाची व्यवस्था केली आहे. Dressing room, umpire room, scorer room ह्या सर्व सोयी आम्ही केलेल्या आहेत. आणि ग्राउंडचा क्युरेटर म्हणून जे BCCIने येईल त्या 24 तारखेच्या अभिजित पोरपडे हे येत आहेत. ते पूर्ण पूर्ण ग्राउंडची व्यवस्था करून 30 तारखेपर्यंत त्यांनी ग्राउंड रेडी करून आम्ही देणार आहे. आणि हे नक्कीच महाराष्ट्र cricket असोसिएशनसाठी पॉझिटिव्ह आहे. गेल्या 8 सामन्यामध्ये आपण 7 सामने महाराष्ट्र cricket असोसिएशनने जिंकलेल्या सर्व ग्रुपमध्ये आणि हेही सामना महाराष्ट्र cricket असोसिएशन नक्कीच जिंकेल. मी सर्व सोलापुरातील प्रेक्षक, खेळाडू यांना आवाहन करतो की हा सामना विनामूल्य आहे, मोफत आहे, तर सर्वांनी येऊन या सामन्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी नक्की यावे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 30 ते 2 फेब्रुवारीपर्यंत हे सामने होणार आहे.
Okay sir.